आज आपण बघतोय कॅल्शियम, विटामिन, लोह यांचा भरपूर स्रोत असणारे एकदम पौष्टिक असे खजुराचे लाडू. हे जे लाडू आहेत ना, हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडतात. तर जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. खजूरचे लाडू बनवण्यासाठी इथे मी काळी खजूर वापरलेली आहे आणि त्याचसोबत काही ड्रायफ्रूट्स देखील वापरलेले आहे, ज्यामध्ये आहे काजू, बदाम, थोडे तीळ, शेंगदाणे आणि तूप. आता इथे जी मी खजूर घेतलेली आहे ही काळी घेतलेली आहे. काळ्या खजूरमध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे काळ्या खजूरचाच वापर करावा. आता हे जे खजूर आहे ही बियांसकट घेतलेली आहे, तर त्यातल्या बिया आपण काढून खजूर स्वच्छ करून घ्यायची आहे. बियांसकट जी खजूर असते ती गोडीला थोडी जास्त असते, त्यामुळे इथे ती खजूर वापरलेली आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर मग सीडलेस खजूर मिळते, ती वापरली तरी देखील चालेल. आता सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे भाजण्यासाठी इथे कढईमध्ये टाकले आणि कढईमध्ये टाकल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ही मंद आचेवर ठेवावी आणि त्यानंतर मग हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवल्यामुळे शेंगदाणे जे आहेत ते आतपर्यंत चांगले भाजले जातात. आणि आता इथे जर चेक केलं तर हे पहा, शेंगदाण्याचं सालही पटकन निघतंय. तर आता हे शेंगदाणे काढून घेऊयात. त्यानंतर आता ह्याच कढईमध्ये तीळ पण भाजून घ्यायचेत. तर तीळ भाजताना देखील कमी आचेवरच भाजावे, म्हणजे मग ते चांगले खरपूस भाजले जातात. आणि जसजसे हे तीळ भाजत जातात ते असे टचटच उडायला लागतात. तर ज्यावेळी तीळ असे टचटच उडायला लागतील त्यावेळी समजावं की तीळ हे एकदम चांगले भाजले गेलेले आहेत. त्यानंतर मग हे तीळही काढून घ्यायचे एका भांड्यामध्ये. आता इथे कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये आपल्याला हे बदाम परतून घ्यायचे आहेत. तर तुपामध्ये बदाम परतत असताना देखील गॅसची फ्लेम कमी ठेवून हे बदाम परतून घ्यायचे. बदामाचा कलर बिलकुलही चेंज करायचा नाहीये. तर एक साधारण 1 ते 2 मिनिटात हे बदाम परतून होतात. बदाम चांगले परतून झाले की ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग आता याच्यामध्ये आपण परतून घ्यायचे काजू. तर काजू पण कलर चेंज न करता इथे परतून घ्यायचे आणि काजू परतून झाल्यानंतर तेही काढून घ्यायचे. आता कढईमध्ये परत एकदा 1 चमचा तूप टाकायचे आणि त्यामध्ये आपण जी स्वच्छ करून घेतलेली खजूर आहे ती टाकून घ्यायची आहे. आता इथे हे जे खजूर आहे हे मी डायरेक्ट वापरते, मिक्सरला वगैरे फिरवून घेतलेली नाही आहे. आता ही जी खजूर आहे ही तुपामध्ये चांगली परतत राहायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तर सुरुवातीला थोडंसं जड जातं, परंतु जसजसं खजूर परतत जातात तसतसं त्याचा गोळा तयार होतो. तर 5 मिनटं खजूर परतल्यानंतर याच्यामध्ये परत एकदा 1 चमचा तूप टाकायचं आणि पुन्हा एकदा खजूर ही चांगली परतून घ्यायचं आहे. आणि आता एक साधारण 3 ते 4 मिनिटानंतर ही खजूर चांगली परतल्यानंतर त्याचा गोळा तयार होतो. तर हे पहा, ह्याचा आता इथे हळूहळू गोळा तयार व्हायला लागलेला आहे. आणि एक साधारण 3 ते 4 मिनिटानंतर म्हणजे सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मला एक 7 ते 8 मिनिट हे खजूर परतण्यासाठी लागलेले आहे. आणि खजूरचा इथे एकदम छान गोळा तयार झालेला आहे. कढईला पण देखील बिलकुल चिकटत नाही आहे. इथे मी नॉनस्टिकची कढई वापरलेली नाही आहे, ट्रायप्लाय आहे, तरी देखील हे जे खजूर आहे हे कढईला बिलकुल चिकटत नाही आहे. आता हे परतलेले खजूर एका भांड्यात काढून घेतले आणि जे काजू बदाम आहेत ते थंड झाले की त्याचे तुकडे करून घ्यायचे. शेंगदाणे आहेत ते आपण त्याचं साल काढून स्वच्छ करून घेतलेत आणि तीळ पण थोडेसे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता हे जे परतलेली खजूर आहे ती एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. आता हे परतलेली खजूर थोडी थंड झाली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचेत सगळे ड्रायफ्रूट्स. तर सुरुवातीला इथे मी शेंगदाणे टाकून घेतलेत. शेंगदाणे तुम्हाला अजून थोडे बारीक करायचे असतील तर तसेही करू शकता. त्यानंतर इथे काजूचे तुकडे टाकून घेतलेत. नंतर बदामाचे तुकडे टाकून घ्यायचेत आणि त्यानंतर याच्यामध्ये तीळ टाकायचे. तर तीळ मी थोडेसे मिक्सरला फिरवून मग टाकून घेते. आणि आता इथे तुम्हाला वाटत असेल की खजूरपेक्षा ड्रायफ्रूट्सच जास्त आहे, तर असं नाही आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहे हे खजूरमध्ये नीट मिक्स केले की ते मग जास्त दिसत नाही, फक्त खजूरच जास्त दिसेल. तर हे पहा, इथे खजूरचा चांगला गोळा तयार झालेला आहे. सगळे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये नीट मिक्स झालेले आहेत. आता ह्याचे छोटे छोटे लाडू करायला घेऊयात. समजा तुम्हाला जर खजूरचा रोल करायचा असेल तर ह्याच स्टेजला खजूरचा रोल करून फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्या, खजूर रोल तयार होईल. मी इथे खजूरचे लाडू करते तर इथे छोट्या छोट्या साईजचे लाडू करून घेणार आहे. खजूरचे लाडू करताना छोट्या साईजचेच करावे, जास्त मोठे करायचे नाही. तर साधारण ह्या साईजमध्ये मी हे सगळे लाडू इथे करून घेणार आहे.
आता एक लाडू मी तुम्हाला थोडं जवळून दाखवते, तर इथे तुम्हाला दिसेल की ह्याच्यामध्ये भरपूर जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे ते नीट मिक्स करून घेतले होते. या प्रकारे सगळे लाडू आपण करून घेऊयात. तर असे हे खजूरचे पौष्टिक लाडू जे आपल्या शरीराची कमजोरी दूर करतात, थकवा दूर करतात, करायला अतिशय सोपे आहेत, नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.